चांदवड विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार, आपल्या सर्वांची परिचित असे डॉक्टर राहुल दादा आहेत. खऱ्या अर्थानं मला भाषण करायचं नाही. खऱ्या अर्थानं दादासाहेब या महायुतीच्या सरकारच्या काळात या महाराष्ट्राला आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेला सरकार कसं असावं, सरकारच्या योजना काय आहेत आणि सरकार कशासाठी आहे हे खऱ्या अर्थानं दादासाहेब या महायुती सरकारच्या माध्यमातून आज जनतेला कळालं. या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, माझे मुख्यमंत्री, लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब खऱ्या अर्थानं या राजकारणात राजकारण करत असताना राजकीय पिंडा म्हणून कसं जावं आणि जनतेची नाळ, जनतेतला कार्यकर्ता म्हणून या महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्री पदावर जेव्हा विराजमान झाले, खऱ्या अर्थानं त्या दिवसापासून दादासाहेब या महायुतीचे राजकीय समीकरणाचे चक्र आणि जनतेला लागणारा राजकारणातला लाभ मिळण्यास सुरुवात झाली. मग ती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असेल, गोरगरिबांसाठी योजना असेल, वयोवृद्धांसाठी योजना असेल, तीर्थ विकाससाठी योजना असेल, दादासाहेब खऱ्या अर्थानं ही तमाम जनता स्वातंत्र्य काळापासून राजकारणात एकत्रित वावरत असताना देवळा तालुक्यातील खऱ्या अर्थानं स्वातंत्र्याची चाहूल आता ह्या 2024च्या राजकारणात सुरू झालेली आहे दादासाहेब, हे नाकारता येणार नाही. कारण ही स्वातंत्र्याची निवडणूक आहे, स्वतंत्र निवडणूक आहे. कुठल्याही दबावाला बळी न पडता ही जनता तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. अरुण दादा, तुम्ही मगाशी सांगितलं माझा शिवसैनिक कसा असावा, माझ्या शिवसैनिकांनी त्याची पूर्ण व्यथा, राजकारणातल्या सगळ्या चढ उतारातील गोष्टी आपल्या जनतेसमोर मांडण्याचा एक प्रयत्न केला. आणि अरुण दादा, आपण अनेक वेळा एकत्रित ह्या सगळ्या फुलाच्या संदर्भात आपण काम करत असताना, मागणी पुढे रेटत असताना वेळोवेळी आपण बरोबर होत्या. दशरथ असेल, नानाभाऊ असेल, अण्णा असेल, तमाम देवळा तालुक्यातील नव्हे महालपाटण्यातील शिवसेना या कामासाठी अग्रगण्य होती. आणि तुम्हालाही सुद्धा मी त्या दिवशी तेच सांगितलं होतं, ज्या ज्या योजना आहेत त्या त्या योजना तडीत होतील, त्या त्या योजना पूर्ण होतील. परंतु खऱ्या अर्थानं जे स्वातंत्र्य तुम्हाला आम्हाला मिळालेलं नव्हतं ते दादासाहेब आता ह्या इलेक्शनच्या या माध्यमातून या 2024च्या विधानसभेच्या चांदवड विधानसभा मतदारसंघात हे स्वातंत्र्य जनतेला आज तुम्ही दिलेलं आहे आणि हे स्वातंत्र्य कायम टिकवण्याची जबाबदारी दादासाहेब तुमच्या खांद्यावर आलेली आहे. आणि राजकारणात चढ उतार, आरोप प्रत्यारोप होत असतात, पण खऱ्या अर्थानं तो संभ्रम निर्माण झाला. मगाशी बापू मला तुम्ही दोन वेळा इथं ज्या स्टेजवर कान टोचले, बापू माझं नाव देवा आणि माझा फोटो कोणीही लावा, त्याला मी काय करणार असं. पण माझी तमाम बाळासाहेबांची शिवसेना, बाळासाहेबांच्या विचारावर माझा शिवसैनिक जेव्हा बाहेर पडतो, दादासाहेब बापूसाहेब जनतेला माहित आहे शिवसैनिक कसा असतो. जनहितार्थ कामासाठी तो शिवसैनिक अंगावर जेव्हा घेतो तेव्हा खांद्यावर पण मिळवण्याची धमक त्याच्यात ठेवत असतो. परंतु त्या गोष्टी उहापोह करण्याची जागा नाही. मी सगळ्यांना नम्रपणे बाळासाहेबांचा एक नम्र शिवसैनिक म्हणून आपल्याला एक नम्र विनंती करण्यासाठी आलेलो आहे की येणाऱ्या 20 तारखेला कमळासमोरील बटन दाबून निशाणी 2 पॉइंटवर आहे, त्या 2 नंबरच्या बटन दाबून आपल्याला नामदार नव्हे, आमदार नव्हे, नामदार निवडायचा आहे. आणि खऱ्या अर्थानं ही चाहूल तुमची माझी जबाबदारी आपल्या खांद्यावर आलेली आहे. तमाम जनतेला एक नम्र विनंती करतो, येणाऱ्या 20 तारखेला कमळासमोरील बटन दाबून महायुतीचे उमेदवार डॉक्टर राहुलदादा आहेर यांना भरगच्च मतांनी आपण विजय करू आणि त्या विजयाचे शिल्पकार खऱ्या अर्थानं आपण तमाम जनता होऊ, एवढी नम्र विनंती आपल्याला करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अभावी मी सन्माननीय व्यासपीठ असा उल्लेख करतो. दादा, गेले 10 वर्षे तुम्ही या चांदवड देवळा विधानसभेचे प्रतिनिधित्व केलेले आहे आणि हे करत असताना आम्हाला माहिती नाही कोणाकडे काय काय वाटाघाटी होत्या, ज्या असतील त्या असतील, तो आमचा विषय नाही. परंतु आम्ही सुद्धा या ठिकाणून ग्राउंड लेवलवरून काम करत असताना अनेक अडचणींना आम्ही सामोरे गेले आहोत. 10 वर्षे हा लोहनेर गट भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात होता आणि ज्यांच्याकडे 10 वर्षे हा गट होता त्यांच्याचकडे 10 वर्षे माझ्या माहितीनुसार आमदारकी सुद्धा होती. हे सुद्धा नाकारून चालता येणार नाही. परंतु दादा, आम्ही चांदवड देवळा फिरत असताना आम्ही जास्त नाही चांदवडचा काय विकास झाला हे तर पाहिलंच, परंतु शेजारच्या उमराण्या गटात आम्ही फिरत असताना अतिशय छोट्या छोट्या गावात अतिशय सुंदर विकास देवा बापू चंदूदादांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेला आहे. परंतु आज आमची परिस्थिती दादा पाहिली तर आम्ही आमच्या गटात ज्या वेळेस वाडी वस्त्यांवर जातो तर आम्हाला असं वाटतं की आम्ही अजून दुर्गम भागात आहोत की काय, अशा या पद्धतीचा विकास या ठिकाणी झालेला आहे. म्हणून दादा, शिवार पांद्या असतील, शिवार पांद्या तुम्ही त्यावेळेस मातोश्री पांदन रस्त्यांमधून मंजूर करून दिल्या आणि त्याचबरोबर त्या मातोश्री पांदन रस्त्यांमधून मंजूर करून VR number टाकण्याचं काम तुम्ही करून दिलं आणि त्यातून 2 पांद्या सुद्धा तुम्ही मंजूर करून दिल्यात. परंतु आता त्या कामांना गती भेटणं फार महत्वाचं आहे, कामांना गती देणं महत्वाचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी दादा तुमच्या माध्यमातून या गावाला हे 3 गावांची महसूलची सुद्धा होती, या ठिकाणी तलाठी कार्यालय नव्हतं, ते तलाठी कार्यालय सुद्धा तुम्ही या ठिकाणी दिलेलं आहे. मी म्हणणाऱ्यांनी दादांच्या निधीतून कामं करून स्वतःचं नाव या ठिकाणी सांगितलं आणि त्यानंतर या मालपट्ट्यात सुद्धा काल परवा राजकारणात आलेल्या लोकांनी मी मी म्हणत त्या कामाचं श्रेय घेतलं. असो जो ज्याचा त्याचा बुद्धीचा विषय आहे, त्यांनी त्याप्रमाणे करावं. आम्ही दादांच्या माध्यमातून अनेक कामं या गावात विकास कामं आणलेली आहेत आणि जी रखडलेली आहेत ती सुद्धा भविष्यात आणू. दादा या ठिकाणी आंबेडकर नगरमध्ये अतिशय मोठी वस्ती असून त्या ठिकाणी तुम्ही त्या वस्तीसाठी 15 लाखाचा सभागृह दिला, परंतु त्याचं श्रेय दुसरंच कोणीतरी घेतोय. हे जेव्हा जनतेसमोर सगळे एक एक मुद्दा आपण मांडू तेव्हा जनतेला सुद्धा कळेल की हे कोणाच्या निधीतून झालं आहे, कोणाच्या माध्यमातून झालं आहे, कसं झालेलं आहे. सामाजिक सभागृह सुद्धा दादा तुम्ही या गावाला 25 लाखाचं दिलं, तिथे वधूवर कक्ष सुद्धा काढून दिले. ते सामाजिक न्याय विभागातून तुम्ही तुमच्या पाठपुराव्याने एवढी मोठी सोय करून दिली आणि त्याच ठिकाणी 20 लाखाचा सभा मंडप सुद्धा तुम्ही अगोदर मागच्या पंचवार्षिकला दिलेला होता. तिथे आमच्या गोरगरीब गरीबच नव्हे तर अतिशय गावातील चांगले चांगले लग्न उत्सव त्या ठिकाणी साजरे होतात. तर हे असं काम चालू असताना जलजीवन मिशनची योजना दादा आज खरं बोलतो, तुम्ही मला उमराण्यात बोलले होते, योगेश तू कधी डरकाळी फोडशील, तू शिवसैनिक आहे, तुझी डरकाळी मला ऐकायची आहे. आज मी निश्चित दादा या ठिकाणी थोडासा वेळ घेईल, परंतु आज ठीक आहे, आज माझं मन मोकळं करून मी मोकळा होणार आहे. दादा ज्या वेळेस या मालपट्ट्याच्या पाण्या प्रश्नाचं पाणी खराब झालं, पाणी प्रश्न गावात उद्भवला, पाणी प्रश्न उद्भवला, गावात पाण्यात सोडियमचं प्रमाण वाढलं, आम्ही रिपोर्ट केले, लोकांना जनतेला पाण्याचा तो पिऊन त्रास होऊ लागला.
तर आम्ही ती योजना मागण्यासाठी गेलो. दादा, ही गोष्टला या ठिकाणी बरीचशी मंडळी साक्षाला आहे. आम्ही योजना मागितली, आम्हाला एक अर्धा तास बसवून ठेवण्यात आलं आणि आम्ही सांगितलं की आता मालपट्ट्या गावाच्या वॉटर सप्लायच्या विहिरीचं पाणी खराब झालं, तर त्याच्यासाठी आम्हाला मालपट्ट्या गावात वॉटर सप्लाय ची एखादी योजना मंजूर करून द्या. तर आम्हाला उत्तर भेटलं, त्या ठिकाणी आपण साक्षी लावतो, नाना, ही योजना माझ्याकडनं होणार नाही, तुम्ही काल ज्यांच्याकडे जाऊन आले त्यांच्याकडे जा आणि ही योजना तुम्ही कार्यान्वित करा, मार्गी लावा, मी हे करू शकत नाही. अशा पद्धतीचे आम्हाला उत्तर भेटलेले आहेत दादा. परंतु आम्ही तीच योजना तुमच्या माध्यमातून माजी केंद्रीय मंत्री भारतीताई पवार यांच्या माध्यमातून या गावाचं जलजीवन मिशन या योजनेत दादा नाव सुद्धा नव्हतं, कारण हे गाव अगोदर जलस्वराज्यमध्ये अभिमान बापूंच्या काळात ते काम झालेले होते. दादा, तुम्ही ती योजना या ठिकाणी दादांनी 1 कोटी 92 लाख रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना दादांनी मंजूर करून दिली. पाण्याचा प्रश्न सुटला दादा. परंतु आम्ही या दूरदृष्टी ठेवत की भविष्यात परत जर काही अडचण आली तर आम्ही त्या ठिकाणी त्या योजनेतून 60 लाखाचा फिल्ट्रेशन प्लांट सुद्धा करून घेतला. ते रिवाईज टेंडर आम्ही केलं आणि ते सुद्धा काम अतिशय प्रगती पथावर आहे. अशा अनेक कामं झाल्या दादा. काँक्रिटीकरण झालं, शिवार बांध्या झाल्या, सभा मंडप झाले, तलाठी कार्यालय झालं आणि आताच काजलताईंनी उपस्थित केलेला प्रश्न दादा की या गावाला खरोखर आरोग्य उपकेंद्राची गरज आहे आणि ते उपकेंद्र दादा खरोखर आम्हाला इथून मेशी 5 किलोमीटर, निंबाळा आम्हाला 4 किलोमीटर आणि वासूळ आम्हाला 4-4.5 किलोमीटर असल्यामुळे आपल्या या लाडक्या बहिणींसाठी गावात जर खरोखर आरोग्य उपकेंद्राची सुविधा झाली तर अतिशय बरं होईल दादा. आणि आरोग्य उपकेंद्राच्या ज्या टेक्निकली अडचणी होत्या, जे डिस्टन्स प्रॉब्लेम येत होते, ते त्यावेळेस आपण दादांच्या माध्यमातून, काजलताई दादांच्या माध्यमातून ते आपण सगळे प्रॉब्लेम सोडून प्रशासकीय त्या प्रस्तावाला मान्यता घेऊन तो प्रस्ताव जिल्हा परिषदेच्या माध्यमातून मंत्रालयात दादा मंजुरीसाठी पडलेला आहे.
हे सगळं करत असताना दादांनी एक ना अनेक विकास कामं केले. त्यातून स्वातंत्र्यानंतर प्रलंबित असलेला आपला महालपाटणे ते ब्राह्मणगाव गिरणा नदीवर पुलाचा विषय अनेक वर्षापासून दादा माझ्या अंदाजाने गेल्या मी लहान होतो, मी प्रत्येक आमदार, खासदार, जिल्हा परिषद सदस्य, सरपंच सगळ्यांच्या सभा ऐकायला या ठिकाणी उपस्थित राहायचो. आणि मला वाटतं त्या दिवसापासून मला समजतं, त्या दिवसापासून आजपर्यंत आम्ही सतत मागणीच करत राहिलो, परंतु आमचा विचार करत आजपर्यंत कोणी केला नाही. तुम्ही या पुलाच्या कामात लक्ष घालून दादांच्या माध्यमातून मी गर्वाने सांगतो, अभिमानाने सांगतो, दादांनी या गिरणा नदीवर मालपाटणे ब्राह्मणगाव या ठिकाणी 15 कोटी रुपये आपल्याला पुलासाठी मंजूर करून आणि विजयादशमीच्या दादांनी या गावाला विजयादशमीची पुलाची भेट दिलेली आहे. प्रशासकीय मान्यता आमच्या हातात उमराण्याच्या दादांच्या कार्यक्रमात दादांनी आमच्याकडे सोपवलेली आहे. अनेक शंका कुशंका दादा या ठिकाणी उपस्थित होतात की खरंच झाला असेल का, खरंच केला असेल का, याचं सुद्धा दादा खरोखर खरोखर कारण सांगतो. ज्या वेळेस तुम्ही ते काम बजेटमध्ये घेतलं, नुसतं काम बजेटमध्ये घेतलं आणि या ठिकाणी काही पोस्टर बॉयंनी संपूर्ण पोस्टरच पोस्टर 20 कोटीची मंजुरी झाली. पोस्टरांना हायगाई नव्हती दादा, परंतु ज्या दिवस तुम्ही आमच्या हातात प्रशासकीय मान्यता दिली त्या दिवस सगळे पोस्टर बॉय या ठिकाणी हरवून गेले. त्यांनी एक सुद्धा अभिनंदनाचं सुद्धा बॅनर या ठिकाणी लावलं नाही दादा. हा असा गावाबद्दल दुटप्पीपणा, हे असं राजकारण एवढं घाण नका करू. गावाचा विकास करत असताना सर्व समावेशक सगळ्यांनीच बरोबर येऊन गावाचा विकास केला पाहिजे. दादा, ही जी जनता आज तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आलेली आहे, ही जनता कुठली अपेक्षा ठेवून नाही, फक्त राहुल दादांनी केलेल्या कामाच्या प्रेमापोटी ही सगळी जनता या ठिकाणी उपस्थित आहे. आणि खास करून दादा, या लाडक्या बहिणींचा आम्हाला 4 दिवसापासून पुरका होता की दादा आले की आम्हाला आमंत्रित करा, दादा आले आम्हाला आमंत्रण द्या. यातल्या काही महिला उमराण्याच्या कार्यक्रमात सुद्धा हजर होत्या दादा. एवढं तुमच्या प्रती या लाडक्या बहिणींचं प्रेम आहे दादा. मी जास्त आता वेळ घेत नाही.
मी जास्त आता वेळ घेत नाही, परंतु आमच्या महालपाटणे गावाला भविष्यात दादा तुमच्या माध्यमातून काही कमी पडणार नाही एवढा आत्मविश्वास आम्हाला महालपाटणे वासियांना आहे. परंतु आमचे जर या माता भगिनींपैकी दादा कोणी जर तुम्हाला कॉल केला, कोणी जर स्वतः येऊन काही काम सांगितलं तर दादा निश्चित या महालपाटण्याच्या लाडक्या भगिनींना तुम्ही मदत कराल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो. आणि बोलण्यासारखं खूप आहे, मी अजून एक तास घेऊ शकतो. मनात अजून बरेचशा खळबळणाऱ्या गोष्टी आहेत, परंतु ठीक आहे, येणाऱ्या वेळेत आपण त्या व्यक्त करू. परंतु येणाऱ्या काळात त्या व्यक्त करू. आणि आता शेवटी एकच सांगतो, सायंकाळी लोणेरला सायंकाळी 7 वाजता दादांची सभा आहे. त्या सभेला महालपाटण्यातून पंचक्रोशीतून सगळ्या मंडळींनी उपस्थित राहायचंय अशी विनंती करतो. आणि येणाऱ्या 20 तारखेला मतदान केंद्रावर जात असताना माझ्या लाडक्या बहिणी, माझ्या लाडके भाऊ, लाडक्या लेकी या सगळ्यांनी एकच विषय डोक्यात ठेवला पाहिजे की डॉक्टर राहुल दादा आहेर यांचा क्रमांक 2 म्हणजेच विनर उमेदवार 2 म्हणजे विनर उमेदवार क्रमांक 2 या कमळाच्या निशाणी पुढील बटन दाबून दादांना प्रचंड मतांनी विजय करून आपल्याला एक आमदार नाही तर नामदार म्हणून.
परंतु माझी प्रामुख्याने पहिली पण तीच मागणी होती, आज पण तीच आहे की पुलाचं काम लवकरात लवकर कसं चालू होईल आणि या केटीवरचे निडल्स ज्या बाबतीत जे काही मेकॅनिकल गेट कसे बसतील एवढीच मागणी करतो. आणि आमच्या या लाडक्या राजाला, लाडक्या बहिणींना माझी विनंती, या लाडक्या राजाला, या भोळ्या स्वभावाच्या माणसाला प्रामुख्याने येत्या 20 तारखेला 2 नंबरचा बटन कमळचा आहे आणि कमळच्या निशाणी समोर बटन दाबा, प्रचंड मतांनी दादांना निवडून द्यावा हीच आपल्याकडे प्रामुख्याने कळकळीची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.